आगामी विधानसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकणार, प्रलंबित मागण्यांची त्वरित पूर्तता करा. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस कामगार संघटनेची मागणी. राज्यातील मेहतर, वाल्मिकी, मखियार, रुखी, मादगी, डोम, डुमार या समाजाच्या रास्त मागण्या तथा सफाई कामगारांच्या इतर अन्य मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहे. या मागण्यांची तातडीने पूर्तता करून न्याय देण्यात यावा अशा आशयाची मागणी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस कामगार संघटनेच्या वतीने चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आज करण्यात आली. उपरोक्त रास्त मागण्यांची तातडीने पूर्तता न झाल्यास आगामी विधानसभा निवडणुकीतील मतदानावर सहपरिवार बहिष्कार टाकण्याचा इशारा सदरहू संघटनेने सादर केलेल्या एका लेखी निवेदनातून दिला आहे. यावेळी राज्य संघटनेचे उपाध्यक्ष विजय मोगरे, सुनील महातव, अरविंद बक्सरिया, सतीश असरट, संदीप पारचे, शोभा सांडे, कविता रणसूर आदी उपस्थित होते. सुवर्ण भारत न्यूज चंद्रपूरवरून किरण घाटे.
न्याय द्यावा अशी आमची मुख्य मागण्या आहेत. तसेच आपल्या सुप्रीम कोर्टाने आता दिनांक 2 ऑगस्ट 1 ऑगस्ट 2024 रोजी अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करण्यासंबंधी निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयानुसार बहुजन समाज वंचित समाजाला SC मध्ये अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करून त्यांना स्वतंत्र कोटा आरक्षण देण्यात यावे अशी सुद्धा आमची मागणी माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांना या संबंधी दिनांक 4/9/2024 रोजी आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे. कृपया आमची अशी विनंती आहे की या संघटनेच्या अर्जावर विचार व्हावा, अन्यथा ही संघटना सफाई मजदूर काँग्रेस संघटना हे पूर्ण महाराष्ट्रभर विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा त्यांच्या मानस आहे. तरी निवडणुकीपूर्वी आचारसंहिता लागण्यापूर्वी या सफाई कामगार संघटनेची मागणी संबंधी चर्चा करण्यात यावे, अन्यथा आम्ही या निवडणुकीत सर्व सफाई कामगार समाज बंधू मिळून आम्ही या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत अशी आमची मागणी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना देण्यात आलेली आहे.